सद्यस्थितीत दोनशे उमेदवारांपैकी पात्र एकशे तेरा उमेदवारांना तलाठी या पदावर पदस्थापना देण्यात आलेली असून तसे आदेश काढण्यात आले आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिनांक बावीस जानेवारी आणि चोवीस जानेवारी रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार निवड याद्या आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या अनुषंगानं पात्र उमेदवारांची आठ फेब्रुवारी रोजी कागदपत्र पडताळणी करण्यात आली होती. तथापि टी सी एस कंपनीकडून सुधारित केलेल्या निवड सूचीनुसार राज्य परीक्षा समन्वयक आणि अतिरिक्त भूमी अभिलेख यांच्याकडील अकरा मार्च रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार सुधारित यादी प्रसिद्ध करण्याबाबत निर्देश होते. त्या अनुषंगानं टी सी एस कंपनीकडून प्राप्त झालेल्या सुधारित गुणानुक्रम यादीनुसार सोलापूर जिल्ह्याची सुधारित निवड आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार यापूर्वी आठ फेब्रुवारी रोजी ज्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली त्यापैकी सद्यस्थितीत दोनशे उमेदवारांपैकी पात्र एकशे तेरा उमेदवारांना तलाठी या पदावर पदस्थापना देण्यात आली आहे. तसे आदेशही काढण्यात आले आहेत. इतर समांतर आरक्षण असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत लवकरच कागदपत्रांची पडताळणी करून त्याप्रमाणे पात्र उमेदवारांना पदस्थापना देण्याचे आदेश निर्गमित करण्यात येत आहेत.